मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड ही आपली जी ट्रेन आहे, या ट्रेनचं काम चालू आहे आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा हा टप्पा पूर्ण होणार आहे. आणि आपण सध्या वाशिम जिल्ह्याच्या बॉर्डरमध्ये आहे आणि या ठिकाणी सर्व काम करणारे टेक्निशियन आहेत. बोलो भैया, कब तक ये ट्रेन चालू हो जाएंगे?
ये अभी तो टाइम लगेगा थोड़ा, वैसे रोड का भी
हाँ.
दो हज़ार सत्ताईस में कंफर्म है.
हाँ.
कंफर्म.
कंफर्म है.
रेडी हो जाएगा.
आप कहाँ से हो?
दिल्ली.
दिल्ली से. हाँ, भारत की राजधानी दिल्ली से है सभी लोग और यहाँ पे जो भी काम चल रहा है वो हाँ.
काम चल रहा है आर एक्शन का, आर एक्शन.
Are x.
Are action company द्वारा ये काम किया जा रहा है और काफ़ी बेहतरीन काम है. अभी सभी हमारे जो अ, भारत के वर्कर है, इनको हम इनका हौसला अफजाई करते हैं और इनको जल्द से जल्द ट्रेन अपनी पूरी हो जाए, ऐसी शुभकामनाएं करते हैं. धन्यवाद. अपने चैनल को लाइक करो और फॉलो करो. धन्यवाद. मित्रांनो, आपण एक काम बघू शकतो की या ठिकाणी मोठमोठ्या क्रेनच्या सहाय्याने अ, हे पुलाचे जे अ, साहित्य आहे ते या ठिकाणी उचलणं चालू आहे. हे जे कार्य आहे ते दिग्रस ते मानोरा व दारव्यापर्यंतचा जो टप्पा आहे तिथे आपल्याला. मित्रांनो, इथून पोहरादेवी जवळच आहे आणि त्या ठिकाणी दुसऱ्या साईडला जे सी बी आहे, ते आपण काम या ठिकाणी बघू शकता. अतिशय सुंदर हे काम या ठिकाणी चालू आहे आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत ही ट्रेन आता सुरू होत आहे का, कारण अंतिम टप्प्यात आता याचं काम आलेलं आहे. आणि या ठिकाणी अ, जे मोठ्या मोठ्या क्रेनच्या माध्यमातून येथील अ, जे ब्रिजचं काम आहे तर ते आपल्याला या ठिकाणी चालू असलेलं दिसतं. बघूया आता ही केव्हापर्यंत ट्रेन सुरू होत आहे ती. धन्यवाद. मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड ही जी आपली रेल्वे आहे, दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरची रेल्वे आणि हा वाशिम जिल्ह्यातील वाईगोळ या परिसरामधील पूल आहे. आपण बघू शकतो की कशा पद्धतीचं हे काम या ठिकाणी सुरू आहे.